शक्तीपीठ महामार्गाला सलग तिसऱ्या दिवशी शेतकऱ्यांचा विरोध कायम. शक्तीपीठ महामार्गाला गती देण्यासाठी बार्शी तालुक्यामध्ये भूमी अभिलेखकडून गेल्या दोन दिवसांपासून मोजणी सुरू करण्यात आली आहे. मात्र मोजणीच्या पहिल्या दिवशीपासून शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवण्यात सुरुवात केली आहे. महसूल प्रशासनाला परत पाठवण्यात आला आहे. आज तिसऱ्या दिवशी चिंचखोपण येथे शासकीय कर्मचारी शक्तीपीठ महामार्ग मोजणीसाठी आले होते. मात्र शेतकऱ्यांनी मोजणी होऊ न देता तीव्र विरोध दर्शवला असून शेतजमिनी देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे मोजणी अधिकाऱ्यांना पंचनामा करून माघारी फिरावे लागले आहे. बार्शी तालुक्यातील जवळगाव, गौडगाव, रुई, आंबेगाव, मालेगाव, हत्तीज, चिंचखोपण या गावामधून शक्तीपीठ महामार्ग जात आहे. या गावातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला तीव्र विरोध दर्शवला असून जबरदस्तीने जमीन मोजणी सुरू असल्याने बंद पाडली आहे. या शक्तीपीठ महामार्गाविरोधात वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने विरोध दर्शवलेला असताना देखील शासन मोजणी करत असल्यामुळे पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील बाधित शेतकरी एकवटला असून आक्रमक होऊ लागला आहे.
शेतात तुम्ही नेणार, आम्ही काय करायचं? तुळजापूरला जाऊ का पंढरपूरला पारला जाऊन बसावं? लेक मेला, नवरा मेला, सून मेली, नऊ वर्ष पोरगा शिक्षणा पाय माझा आज घरी आहे. ह्याचा कोण विचार करतोय? तीन वर्ष झालं सरकारी पगार चालू केली, अजून लेकरं माझ्या दहा रुपये सोडायचं कशाचं? आणि जमिनी येते न्यायला. बोला, काय खायचं, कसं जगायचं? गाव द्या रशी घेऊन तुमच्या समोर टाकता नरड्याला, करा माती आनंदानं आणि रोड करा तुम्ही पुन्हा.
एकच जिद्द, एकच जिद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नमस्कार, मी संजय नागनाथ गांधले, राहणार चिंचखोपन, तालुका बार्शी, नागपूर गोवा हायवे बाधित शेतकरी, गट नंबर सोळा. आमचं पाच हेक्टर पस्तीस हजार जमीन जात आहे. आमच्या चिंचखोपन गावाला स्वतंत्र मिळाल्यापासून रस्ता नाही गावात जाण्यासाठी आणि आम्हाला आज नागपूर गोवा गोवाला न्यायच्या गोष्टी केल्या जाते त्या, तरी आमच्या गावाला अगोदर रस्ता व्हावा आणि आम्ही आमच्या शेतातून एक गुंठाही जमीन देणार नाही रस्त्यासाठी. आणि तसंच सुरत चेन्नई पण आमच्याच हातीतून जात आहे आणि दोन हायवे चालले तर पण चिंचखोपन गावाला जाण्यासाठी रस्ता नाही. अगोदर चिंचखोपनला रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे. सत्तर वर्ष झालं आमच्या गावाला रस्ता नाही.
एक गुंठा
एक गुंठाही जमीन आम्ही देणार नाही हायवेसाठी.
एकच जिद्द, एकच जिद्द, जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची.
रस्ता नाही गावाला,
निघाले गोव्याला.
सर रस्ता नाही गावाला,
निघाले गोव्याला,
रस्ता नाही गावाला.
निघाले गोव्याला.
जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचं जमीन आमच्या हक्काची,
जय किसान, जय किसान. विजय असो. नाही कुणाच्या बापाची.
एकच जिद्द, एकच जिद्द.
शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.